नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आम्ही Pimpri_Chinchwad शहरातील मोशी येथे जे नागरिकांना पाणी दिले जाते ते पाणी कुठून दिले जाते आज त्याच क्षणी आम्ही उभा आहोत. ही इंद्रायणी नदी आहे. तळवडेमध्ये याच ठिकाणी हा जलशुद्धीकरणाचा इकडल्या साईडला हा जो प्लॅन्ट आहे त्याच प्लॅन्टमध्ये ह्या इंद्रायणीचं पाणी उचललं जाते आणि हेच पाणी चिखलीमध्ये जो प्लॅन्ट झालेला आहे त्या प्लॅन्टमध्ये हे शुद्धीकरणासाठी पाणी दिलं जाते. नागरिकांना इथलं पाणी दिलं जाते पिण्यासाठी. ह्या सर्व विषयावरती सध्या आत्ता बोलण्यासाठी नवजी नवनिर्वाचित शहराध्यक्षा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या रुपालीताई आल्हाट आहेत. आपण त्यांच्याबरोबर चर्चा करतोय. ताई, खूप मोठा पाण्याचा प्रश्न आहे गंभीर. गेल्या कित्येक दिवसापासून मोशी भागाला, मोशी नागरिकांना आणि चिखली ह्या भागाला दूषित पाणी पुरवठा होतोय. दिवसेंदिवस प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून बातम्या येत आहेत. आज तुम्ही या क्षणी आलात, काय परिस्थिती नेमकी पाण्याची?
नमस्कार. खरं पाहायला गेलं तर दोन वर्षापासून हा प्रॉब्लेम सुरू आहे पाण्याचा आणि या दोन तीन महिन्यामध्ये तर खूपच पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. कारण आपल्याला जे पाणी येतं आहे कॉर्पोरेशनचं त्या पाण्याचा पूर्ण वास येतो आहे आणि दिवसाआड पाणी येत असल्यामुळं ते स्टोअर करून ठेवायला लागतं आहे जनतेला आणि ते स्टोअर केल्यामुळं तिसऱ्या दिवशी जेव्हा ते प्यायची वेळ येते तेव्हा ते अगदी फारच म्हणजे वास वास येतो खूप त्या पाण्याचा. तर यामुळे जनतेच्या आरोग्यावरती प्रश्न निर्माण झालेला आहे. खरं पाहायला गेलं तर आज इथं यायचं कारण म्हणजे ज्या विभागामध्ये जाईल तिथं प्रत्येक महिलेच्या तोंडात तोच प्रश्न आहे, पाण्याचं काय, पाणी येतं आहे कुठून, पाणी खराब का येतं आहे. तर मला हे सगळं प्रश्न येत असताना म्हणजे खूप महत्त्वाचा हा जनतेच्या आरोग्याचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे मी आज या ठिकाणी आलेली आहे. पा खरं तर पाणी कुठून येतं आहे हे जनतेच्या समोर मांडायचं आहे. हे तळवडे या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि हे इंद्रायणी नदीचं पाणी आहे. हे इथून पाणी उचललं जातं आणि चिखलीमध्ये ते पाणी फिल्टर केलं जातं आणि ते आपल्याला चिखली असेल, मोशी असेल, डुडुळगाव, चऱ्होली या चारही भागांमध्ये हे पाणी जनतेला पिण्यासाठी येत आहे. खरं तर इतका घाण वास या पाण्याचा येतोय, आपण पाहू शकतो. आपल्याला इतका वास येतोय, इथं उभं पण राहू शकत नाही, एवढा वास या पाण्याचा येतोय. आणि हे पाणी आपण कॉर्पोरेशन आपल्या जनतेला प्यायला देत आहे. खरं तर लहान मुलांच्या आरोग्याचा प्रश्न खूप मोठा निर्माण झालेला आहे. सर्दी असेल, खोकला असेल, ऐन उन्हाळ्यात सर्दी खोकला होतोय. त्याच्यानंतर अंगावरती चट्टे उठणं असे आजार खरं तर या भागामध्ये खूप दिसून यायला लागलेले आहेत. कारण पाणी स्वच्छ नाही आहे. जर प्यायला पाणी स्वच्छ नसेल तर जनतेने करायचं काय आणि जनतेने टॅक्स कशाचा भरायचा. आम्ही आता म दोन दिवसापूर्वी प पाणी पुरवठा विभागामध्ये अधिकाऱ्यांची भेट घेतली आणि या गोष्ट म्हणजे याविषयी माहिती घेत असताना जनतेच्या मनामध्ये प्रश्न की हे पाणी येतं आहे कुठलं, म्हणजे पितोय कुठलं, तर जनतेमध्ये जो आहे की भामा आसखेडवरनं पाणी येतं आहे आणि आप आम्ही ते पाणी पितो आहे. तर परिस्थिती ही आहे की अजून म्हणजे त्या अधिकाऱ्यांनी आम्हाला जे सांगितली माहिती की ते काम प्रोसेसमध्ये आहे, अजून तिकडनं पाणी आलेलंच नाही आहे, म्हणजे त्याला थोडा वेळ लागेल असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त तोपर्यंत आपण पर्याय म्हणून हे इंद्रायणी नदीचं पाणी आपण या चारी भागांमध्ये जनतेला देत आहोत. तर हे पाणी पिण्याच्या लायकीचं आहे का, पिण्याच्या योग्यतेचं आहे का, तर नाही. ह्या पाण्यामध्ये फिल्टर केल्यानंतर जे केमिकल टाकलं जातं त्याचा त्याचं पावर जे आहे ती फक्त एक दिवस राहते आणि तिसऱ्या दिवशी ती पावर पूर्णपणे निघून गेल्यानंतर ते पाणी आहे त्या मुळावरती येतं आणि इतका घाण वास त्या पाण्याचा हंड्यांमध्ये आपल्या प्यायला घेतल्यानंतर आपल्याला त्या ग्लासमध्ये सुद्धा वास येतो. म्हणजे जनता या गोष्टीमुळे खूप हैराण झालेली आहे आणि प्रशासनाने यावरती योग्य ते पर्याय काढावे आणि योग्य ते निर्णय घेऊन जनतेला पाणी चांगलं द्यावं अशी या ठिकाणी विनंती करते आणि जनतेला आव्हान करते की हे पाणी येईल तेव्हा येईल, कुठलं येईल, कसं येईल ह्या गोष्टीचा विचार करण्यापेक्षा आपण थोडासा आपल्या कुटुंबाची काळजी घेऊया, पाणी उकळून देऊयात, मुलांची काळजी घेऊया आणि बिसलरी चांगल्या क्वालिटीच्या बिसलरीचं पाणी आणून आपण प्या असं मी आव्हान करते. कारण आपल्या आरोग्याची काळजी आपणच घेतली पाहिजे, त्याच्यामुळे आपल्या मुलांची काळजी घ्या आणि पाणी उकळून प्या शक्यतो.
नक्कीच आपण बघतोय खरं तर इंद्रायणी नदीमध्ये ह्या सगळ्या गटार गंगा ज्या झालेल्या आपण बघतोय, सगळे गटारीचं पाणी जे आहे ते इंद्रायणी नदीत सोडलं जातं. आत्तापर्यंत आपण बघत आलोय की इंद्रायणीमध्ये जे इंद्रायणीच्या काठाला संत ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर आहे आणि तिथं सध्या भाविकांना आंघोळ न करण्याचं आव्हान प्रशासनाने केलेलं सध्या पाहायला मिळून येतंय. परंतु तेच पाणी ह्या Pimpri_Chinchwad शहरातील हा जो मोशी भाग आहे, चिखली भाग आहे आणि हा मोरे वस्ती हा इकडला सगळा भाग आहे, या भागामध्ये इंद्रायणीतलं पाणी अक्षरशः नागरिकांना फिल्टर म्हणून दिले जाते. हे दुर्दैव म्हणावं लागेल, कारण अक्षरशः आपण बघतोय महानगरपालिकेकडून टॅक्स वसूल करण्यासाठी आग्रह केला जातो अधिकाऱ्यांकडून. या ठिकाणी टॅक्स नाही जर भरला तर त्या घरांसमोर ढोल वाजवून किंवा इतर काही उपाययोजना करून त्या अधिकाऱ्यांनी नागरिकांकडून जो टॅक्स वसूल केला जातो, महानगरपालिका या नागरिकांना सुसुविधा ज्या प्रकारे टॅक्स हक्काने वसूल करते तर महानगरपालिका त्याच पद्धतीनंच नागरिकांना सुसुविधा दिल्या पाहिजेत असं म्हणावं लागतंय. कारण सध्या आता रुपालीताई आल्हाट यांनी असा देखील आरोप केला सध्या आपल्याला पाहायला मिळून येतोय की हे जे पाणी जे आहे ते या ठिकाणी सध्या फिल्टर होते आणि तेच फिल्टर केलेलं पाणी चिखलीमध्ये जाते आणि ते पाणी नागरिकांना दिलं जाते. परंतु आपण गाजावाजा आपण पाहिला विधानसभेमध्ये की जे <clears throat> बांद्रा भामा आसखेडचं पाणी आलं आहे अशा प्रकारे खूप गाजावाजा झाला. त्याच माध्यमातून नागरिकांचा पाण्याचा प्रश्न मिटला अशा प्रकारे जे वादे केले होते तो वादा कुठे गेला, हा सगळ्यात मोठा प्रश्न. मग आता सध्या ताईंनी सांगितले की आम्ही अधिकाऱ्यांसोबत बसलो, चर्चा केली. त्यांनी असं सांगितले की आंध्रा भामा आसखेडचं जे पाणी आहे तिथं पाईपलाईन अजून अर्धवट झालेली आहे, संपूर्ण झालेली नाही आहे. त्यामुळे पाणी अपुरा, पाण्याचा जो साठा आहे तो अपुरा पडू नये त्यासाठी इंद्रायणीचं पाणी उचलून मोशी चिखली ह्या इथल्या ह्या भागातल्या जे पाणी यांना पिण्यासाठी दिले जाते ते त्यांच्या आरोग्यासाठी धोकादायक आहे असं म्हणावं लागेल. कारण सध्या आता आम्ही असं का म्हणतोय, तुम्हाला सॅम्पल दाखवतो आम्ही आता. हे ताईंनी जे आहेत हे पाणी आणलेले. <clears throat> ताई, ह्या तिन्ही बाटल्या हातात घ्या, मी एक बाटली हातात घेतो. हां, तर हे पाणी कुठलं घेतलं? हे जे निळं जे पाणी झाले, जरा कॅमेरामॅनला सांगेल थोडं झूम करा म्हणजे लक्षात येईल जरा. हे पाणी कुठलं आहे नेमकं?
हे आपण इथलं आता रॉ रॉ वॉटर जे आहे ते भरलेलं आहे आणि हे पाणी जे आहे हे डबल फिल्टर पाणी आहे, म्हणजे जे कॉर्पोरेशन फिल्टर करून आपल्या जनतेला प्यायला देते ते पाणी आपण घरातल्या फिल्टर केलेलं हे पाणी आहे. म्हणजे फिल आणि हे बिसलरीचं पाणी आहे.
आणि हे माझ्या हातातलं पाणी
तुम्हाला बघू शकता तुम्ही तिन्ही पाण्यांमध्ये फरक नक्कीच दिसून येईल. म्हणजे डबल फिल्टर करून देखील हे पाणी योग पिण्यायोग्यतेचं होत नाही आहे. तर मग जनतेच्या आरोग्याचा किती मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे.
हे नागरिकांना दाखवतोय. हे जे बिसलेरी आहे ती विकत घेतलेली बिसलेरी आहे. ह्या पाण्यामध्ये आणि ह्या पाण्यामध्ये हे पाणी जे आहे ते मी सध्या आता बघतोय, हे पिवळसर पाणी आहे. हेच नागरिकांना दिलं जाते. नागरिकांना अनेक आजाराला सामोरे जावं लागते. महानगरपालिका म्हणते पाणी उकळून प्या. आता अधिकाऱ्यांना हेच जर पाणी उकळून प्यायला जर दिलं तर चालेल का, असा प्रश्न उपस्थित केला जातो. दुसरा मुद्दा, जे इंद्रायणीचं पाणी आहे ते हे पाणी आहे. हेच पाणी इंद्रायणीतून उचलून हा जो प्लॅन्ट आहे ह्या प्लॅन्टमध्ये घेतलं जाते आणि पाणी कुठून जाते तर इथून पाणी जाते, इथून पाणी ह्या प्लॅन्टमध्ये उचललं जाते, ह्या प्लॅन्टमधून पाणी उचलून ह्याच्यामध्ये फिल्टर केलं जाते आणि नागरिकांना अक्षरशः ह्या इंद्रायणीचं पाणी जे गटारगंगा झालेली आहे आपण सध्या सगळेजण बघतोय, त्या गटारगंगेचं पाणी, इंद्रायणीचं पाणी, ते संपूर्ण पाणी सध्या मोशीकरांच्या चिखलीकरांच्या इथल्या माथी मारलं जाते. भोसरीला मात्र पाणी येते कुठलं? पवना. त्या बाकीच्या इतर जे डॅम्प आहेत तिथून पाणी यांना खरं तर दिलं जाते. मग ह्या मोशीकरांच्याच माती आणि या चिखलीकरांच्या माती हे पाणी का मारलं जाते, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. त्यामुळे सध्या आता हे जे हा जो मुद्दा आहे खूप मोठा ऐरणीवरती आला आहे.
प्रिंट मीडियाच्या माध्यमातून बघतो आपण दिवसेंदिवस घाण पाण्याच्या बातम्या दिवसेंदिवस येत आहेत. प्रत्येकजण त्याच्यातून, सत्ताधारी असेल, विरोधक असेल, प्रत्येकजण त्याच्यावरती बाईट देतोय, हे माझं म्हणणं मांड, ते माझं म्हणणं मांड. परंतु सध्या या इंद्रायणीचं पाणी का दिलं जातंय याच्यावरती कोणी बोलत नाही. आज शिवसेनेच्या ज्या नवनिर्वाचित शहराध्यक्षा रुपालीताई आल्हाट आहेत त्यांनी तो मुद्दा उपस्थित केला आहे. ताई, आता एकंदरीत हे पाणी पिल उचललं जाते, दिलं जाते, ती पाईपलाईन जी आहे निगडीतून ह्या स्पाईन रोडपासून एक वेगळा भाग केलेला आहे असं समजलं जाते. पलीकडे वेगळं पाणी दिलं जाते, अलीकडलं पाणी वेगळं जाते. Pimpri_Chinchwad शहरात असे नागरिक नाहीत का? मग वेगवेगळा का न्याय दिला जातो यांना?
नक्कीच हा प्रश्न सगळ्यांच्याच मनात आहे. खरं पाहायला गेलं तर वाढती लोकसंख्या आणि या लोकसंख्येमुळे नक्कीच भविष्यात हे प्रश्न उद्भवणारच आहेत. पण जेव्हा पाण्याचा प्रश्न आहे तर त्याची पहिल्यांदा सोय केली पाहिजे. जेव्हा नागरीकरण वाढत चाललेलं आहे तर पाण्याची सोय काय करता तुम्ही? मोठ्या मोठ्या बिल्डिंग उभ्या करता, त्यांना परमिशन देता, तर नक्कीच पाण्याचा प्रश्न जो आहे तो अगोदर सोडवला गेला पाहिजे आणि नंतर परमिशन ज्या आहेत त्या दिल्या गेल्या पाहिजे. आता ह्या चारही गावांना जे आहे इंद्रायणीचं पाणी जाते, तर ह्या ह्या भागामध्ये एवढं घाण पाणी नागरिकांना प्यायला मिळतं, तर तू प्रशासनाला हा प्रश्न आहे की तुम्ही त्यांचा टॅक्स माफ करणार आहेत का? तुम्ही जर हे घाण पाणी जितक्या दोन वर्ष झाले त्यांना पाणी हे खराब पाणी प्यायला मिळतंय, तर तुम्ही त्यांचा तो टॅ टॅक्स असेल, पाणीपट्टी असेल ते माफ करणार आहे का? असं म्हणजे अधिकाऱ्यांना सुचवावंसं वाटतं की जर एवढं घाण पाणी पिऊन एवढ्या नागरिकांचं आरोग्य धोक्यात येणार असेल तर पर्यायी म्हणून जेवढ्या दिवस हे स्वच्छ पाणी भेटणार नाही तोपर्यंत पवना नदीचं पाणी ह्या नागरिकांना मिळावं अशी एक त्यांना विनंती करते. कारण आरोग्य खूप महत्त्वाचं आहे. लहान मुलांचं आरोग्य असेल, आता ज्येष्ठ नागरिक आपण पाहतो त्यांना वेगवेगळे आजार असतात आणि हे पाणी पिल्यामुळे त्यांच्या शरीरावर अनेक प अनेक परिणाम होतात, तर त्याच्यासाठी चांगलं पाणी प्रशासनाने त्यांना द्यावं अशी विनंती करते. आणि येत्या आठ दिवसामध्ये हा पाण्याचा प्रश्न आहे तो जनतेचा सोडवावा अशी प्रशासनाला विनंती करते. नाहीतर आम्ही सर्व या चारही गावांच्या जनतेला घेऊन नागरिक नाग महानगरपालिकेवरती धडक मोर्चा घेऊन जाणार आहोत.
पाण्याचा प्रश्न गंभीर होत चालला आहे, त्याच माध्यमातून सध्या इंद्रायणीचं पाणी नागरिकांना दिलं जाते. याच्यावरती हे सगळे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. सध्या आता नागरिकांना सुद्धा प्रश्न पडला आहे, चांगलं पाणी आम्हाला कधी मिळणार? या सर्व प्रश्न सगळे नागरिकांचे प्रश्न घेऊन सध्या रुपालीताई आल्हाट जे आहेत ते सध्या महानगरपालिकेवरती मोर्चा काढणार असल्याचं या ठिकाणी सांगितलं जाते. त्यामुळे सध्या आता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहावं लागणार आहे की अधिकारी ह्या इंद्रायणीतून जे पाणी उचललं जाते ते थांबवतील का, किंवा आता जे डॅममधून जे पाणी येते, जे Pimpri_Chinchwadला पाणी मिळते तेच पाणी या मोशीकरांना मिळणार का, हे सध्या आत्ता पाहणं महत्त्वाचं असणार आहे. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, Pimpri_Chinchwad, मोशी.